Stress आणि anxiety हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. काम असो, फॅमिली असो, सोशल प्रेशर या सगळ्या गोष्टींमुळे आपल्यावर दिवसभर थोडा ना थोडा स्ट्रेस असतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, या स्ट्रेसचा आपल्या फर्टिलिटीवर परिणाम होतो का? तर हो, या स्ट्रेसचा आपल्या फर्टिलिटीवर नक्कीच परिणाम होतो. नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, Meda hospital, Jatpura gate, Chndrapur येथून आणि आज आपण डिस्कस करूया स्ट्रेस, anxiety या सगळ्या गोष्टीचा आपल्या फर्टिलिटीवर कसा परिणाम होतो आणि याला कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो. तर स्ट्रेस आणि फर्टिलिटीचा कसा संबंध आहे? तर जेव्हा आपण खूप स्ट्रेसमध्ये असतो किंवा खूप अँक्शियस असतो, तेव्हा कॉर्टिसॉल नावाचा स्ट्रेस हॉर्मोन रिलीज होतो आणि तो आपल्या बॉडीमध्ये हायपोथॅलॅमसमधून रिलीज होणाऱ्या जी एन आर एच हॉर्मोनला इनहिबिट करतो. गोनाडोट्रॉपिन रिलीजिंग हॉर्मोन, ज्याला आपण जी एन आर एच म्हणतो, हा बोथ फिमेल्समध्ये आणि मेल्समध्ये प्रजनन हॉर्मोनला कंट्रोल करतो आणि या हॉर्मोनला कॉर्टिसॉल हा स्ट्रेस हॉर्मोन इनहिबिट करत असल्यामुळे पिरियड्समध्ये प्रॉब्लेम, ओव्ह्युलेशनमध्ये प्रॉब्लेम आणि इव्हन स्पर्म क्वालिटीमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. तर स्ट्रेस आणि fertility कसे संबंधित आहेत? तर जेव्हा पण आपण खूप जास्ती स्ट्रेसमध्ये असतो किंवा अँझायटीमध्ये असतो, तेव्हा स्ट्रेस हॉर्मोन, ज्याला आपण कॉर्टिसॉल म्हणतो, तो बॉडीमध्ये इन्क्रीज होतो आणि हा hormone gonadotropin releasing hormone, G N R H hormone, जो आपल्या ब्रेनमधून हायपोथॅलॅमसमधून रिलीज होतो, त्याला इनहिबिट करतो. जी एन आर एच hormone हा आपल्या प्रजनन हॉर्मोन्स जे आहे इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन यांना कंट्रोल करतो, ज्याच्यामुळे पिरियड्स इरेग्युलर होऊ शकतात किंवा ओव्ह्युलेशनमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा प्रेग्नन्सी सपोर्टसाठी जो हॉर्मोन लागतो प्रोजेस्ट्रॉन, तो इनॅडिक्वेट किंवा कमी असल्यामुळे miscarriage ची रिस्क वाढते. स्ट्रेस हा फक्त फिमेलचीच fertility अफेक्ट करतो का? तर नाही. मेलमध्ये पण fertility स्ट्रेसमुळे अफेक्ट होते, अँझायटीमुळे अफेक्ट होते. तर जेव्हा स्ट्रेस वाढतो कोणत्या पण मेल पार्टनरमध्ये, तर सिमिलर वेमध्ये कॉर्टिसॉल हॉर्मोन वाढल्यामुळे प्रजनन हॉर्मोन जो आहे ते कमी होतात, टेस्टोस्टेरॉन, एल एच हॉर्मोन कमी होतात, ज्याच्यामुळे स्पर्मची क्वालिटी, क्वांटिटी, मोटिलिटी याच्यावर परिणाम होऊन fertility कमी होते. तर ती हे vicious cycle म्हणून जाते. म्हणजे स्ट्रेसमुळे infertility होते आणि इन्फर्टिलिटीमुळे परत स्ट्रेस वाढत जातं आणि हे परत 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 सुरू राहतं. तर आता स्ट्रेस कमी करण्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजेत? तर एक्सरसाइज. एक्सरसाइज रोज डेली केल्याने तुमचं स्ट्रेस हॉर्मोन कमी होतात. योगा, स्पेशली fertility योगा, ज्याच्यामध्ये पेल्विक एरियाला ब्लड फ्लो वाढणारे योगा, जसं तितली आसन, सेतुबंधासन, कोब्रा पोज, हे सगळे तुम्ही रोज करायला पाहिजे. त्या व्यतिरिक्त ब्रीदिंग एक्सरसाइजेस, ज्याच्याने anxiety कमी होणार. Meditation रोज मेडिटेशन दहा ते पंधरा मिनटं सकाळी उठल्यानंतर हे तुमचं स्ट्रेस लेवल कमी करतील. Proper sleep, seven to eight hours of proper sleep हे पण इम्पॉर्टंट आहे स्ट्रेस लेवल कमी करण्यासाठी. प्रॉपर डाएट, ज्याच्यानी हॉर्मोनल लेवल बॅलन्स राहणार. फर्टिलिटीसाठी antioxidant, vitamin C rich, vitamin E rich, antioxidant rich diet, ज्याच्यामध्ये अक्रोड, बदाम, जवस, vitamin c rich म्हणजे निंबू भाजीवर, सलादवर पिळणे इम्पॉर्टंट आहे. आणि इमोशनल सपोर्ट, फॅमिली आणि पार्टनरचा इमोशनल सपोर्ट एकमेकांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे कपल बॉन्डिंग. कपल बॉन्डिंग हा सिक्रेट स्ट्रेस बस्टर आहे. fertility ही दोघांची जर्नी आहे, कोणा एकाची नाही. योगा एकत्रित करणे, एक्सरसाइज एकत्रित करणे, इव्हनिंग वॉकला सोबत जाणे, एकमेकांसाठी फूड प्लॅन करणे, एकमेकांसाठी हेल्दी फूड बनवणे, हे छोटे छोटे एफर्ट्स तुमचं स्ट्रेस कमी करतात, तुमची बॉन्डिंग वाढवतात आणि या सगळ्या गोष्टींमुळे तुमची fertility इम्प्रूव्ह होते. तर healthy mind plus strong relationships is equal to healthy fertility. जर तुम्हाला काही fertility इश्यू असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे भेट द्या, एकमेकांची साथ द्या. ते इंडिव्हिज्युअल प्रॉब्लेम नसून एकमेकांची एकमेकांवर ढकलण्याऐवजी ॲज अ स्वतःची, ॲज अ कपलची प्रॉब्लेम समजून त्यावर मात करा आणि तुम्ही एक सुंदर पॅरेंटहूड नक्कीच अनुभवू शकता. व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला शेअर करा. Thank you.